तर भावांनो, मूर्ती बसवायचं काम चालू आहे आपलं मागं, तुम्ही बघू शकता, दिसतंय तुम्हाला. मूर्ती बसवायला लयच टाइम लागतोय, कारण की सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे हनुमान जयंतीच्या दिवशी. चला बघूया कशी पुढची तयारी. मूर्ती बसवायसाठी सगळेजण चर्चा करते, ते वरती बालाजी सर थांबलेत. मूर्ती बसवायचं काम चालू झालंय, बघू शकता.
नाही मारायला लागला, मागं लागला नाही. इथं खाट्यावर उचली सरळ होईल. इथं खाटा गेली का नाही? मूर्ती उचला, मूर्ती उचला, खाली खाटा नॉर्मल उचला.
थोडी थोडी एकदम थोडी बर का, एकदम थोडी. एखादा कागद हातरून वाळत घाला. माग न उतरली का बघा, माग न उतरायला लागेल ना मूर्ती अजून.
अजून कोण पाहिजे सांग, मी कुठले पोरगं पाहिजे? हेच पाहिजे का? हे हे फुलं पांढरे धुवायचे ना? हा, पांढरे धुवायचे, दुसरे काय नको? दुसरे नाही. पाठवा ना राहत नाही काय काम नाही.
भावांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे जी गदा आहे एकशे वीस किलोची आहे. काल त्याला पेंट वगैरे केलेला आहे. भावांनो, आपण पिंड पण बनवली आहे अशी, बजरंगबलीची मूर्ती पण आहे मागं. मूर्ती वगैरे बसवायचं काम झालंय सगळं. फुलं वगैरे बसवायच्यात उद्या डेकोरेशनसाठी. कसं दिसतंय? सकाळ सकाळी फुलं वगैरे लावायचं कार्यक्रम चालू झालाय आणि इकडं फुलं आणलेत बरेच आणि पोरं बसलेत आपली गप्पा मारीत थोडेसे. आणि हा माकड कृष्णा. मार्केटला गेले होते लोमटे पैलवान, त्यांना काय हळद भेटली नाही, त्यामुळे तिला तापले आज पोरांवरती.
लागले ते मला लय
हा
गप्पा लावतो मी तर तुम्ही चालू करा सारखं त्या पार्ट्या द्या, तीन तपते द्या.
<laughs> जाऊ द्या, लोमटे भेटन हळद दुसरीकडे.
कडुलिंबाचा पाला आम्हाला भरपूर लागत आहे. ठिकभर पाला लागणार आहे.
आणि आता
बाहेर तर लय मोठी तयारी चालू आहे, माळ वगैरे बनवायची. पोरं सगळे मन लावून करते ते. आणि सिस्टीम पण आणली गाडी ते.
आता आम्ही लिंबाचा पाला तोडतो, तिकडं हार बनवायला चालू आहे आणि आता आतमध्ये पूजेला लागणार आहे, तर म्हणून आम्ही करतो.
अरे वा बुट्या, तू काय सांग?
आहे. आमच्या तालमीत लिंबाचा पाला व अ, हाळी बनवायला चालू आहे. आमची आमचा आमची तालीमीत आहे. तालमीत खूप सारे पोरे आहेत.
फुलांचं काम अर्ध झालंय, अर्ध राहिलंय. पोरं सगळी लागलीत माग कामाला, दिसते ते तुम्हाला. सर पण आहेत, बालाजी सर वरती सजवते ते पेंड वगैरे, बघू शकता. तर निम्म काम झालंय आपलं, थोडं राहिलंय. हळद वगैरे टाकायचं काम चालू आहे पेंडीच्या कडकडने. बालाजी सर टाकते ते. पण सगळे फुलांचे पाकळे करते ते तिथं दिसते ते. इकडं पण बसलेत सर. सरचं काम चालू आहे इकडं पण तयारी चालू आहे महाराजांच्या इथं फुलांची वगैरे. संग्राम पानसरे पैलवान तयारी करतात इकडं बसलेत सगळे. पूजेची तयारी चालू झाली. पिंड वगैरे बनवून झाली आपली सगळी तयार. चल तुम्हाला दाखवतो. तदनवहिनी पूजेला बसलेत. आरती वगैरे सगळी झाली आता. प्रस पोरं प्रसादासाठी कसे लाईनीत थांबलेत बघा. पैलवानला लय भूक लागली, प्रसाद काय लवकर भेटा नका. हा पैलवान बघा, तोंड बघा बारीक झाले. झालंय बजरंगबली डेकोरेशन वगैरे करून, तुम्ही बघू शकता कसं दिसत. आम्ही आता सगळेजण कपडे वगैरे घालून तयार झालोय.
चाललो आम्ही नाचाला. आलाय डीजे. कसा आहे डीजे? नाव काय हो?
ज्याचं नाव नाही ना माहिती.
ये.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. डीजे संध्याकाळी.
कार्यक्रमाला आता सुरुवात होईल. सगळेजण बसलेत खुर्च्यांवरती. बाळो.
संपला असं जय जय हिंद, जय भारत.
तर भावांनो, सगळ्यांनी व्हिडिओ ब्लॉगमध्ये ब- नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी घंटीच्या बटनावर दाबा.